मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. बरेच दिवसापासून अनेकांनी मला फोन करून सांगितलं की या विषयावर बोलायला हवं, बोलायलाच हवं असंही आग्रहानं काही लोक सांगत होते. प्रकरण पुण्यातलं, दीनानाथ मंगेशकर या नावानं चालू असलेल्या रुग्णालयातलं. दीनानाथ मंगेशकर या रुग्णालयामध्ये दाखल झालेल्या एका महिलेला, आई होऊ पाहणाऱ्या एका महिलेला 10 लाख रुपये डिपॉझिट करा असं हॉस्पिटलच्या वतीनं सांगण्यात आलं. 10 लाख रुपये नव्हते म्हणून पेशंट राग राग नव्हे दुःखात बाहेर पडला. दुसऱ्या एका रुग्णालयात दाखल झाला, पण तिथे सुविधा नसल्यामुळे तिसऱ्या रुग्णालयाची मदत घेण्यात आली आणि डिलिव्हरी नंतर जुळ्या बाळांना जन्म देऊन ती आई देवाघरी गेली. 10 लाख रुपये नाहीत म्हणून एक हॉस्पिटल उपचार नाकारतं असं कसं होऊ शकतं म्हणून एकच गहजब माजला. आणि त्या गहजबाच्या नंतर भारतीय जनता पार्टीच्या काही महिलांनी एका हॉस्पिटलवर हल्ला केला. पुढे सगळ्यांनीच त्या हॉस्पिटलला टार्गेट केलं. हॉस्पिटलला टार्गेट करता करता हॉस्पिटलमधले डॉक्टर घैसास, केळकर, जोशी होते असं सांगण्यात आलं. अर्थात कांबळे नावाचे डॉक्टर होते हे सत्य देखील लपवलं गेलं आणि मग एकच गोंधळ उडाला. मंडळी, या विषयावर भाष्य करताना खूप संवेदनशील मनानं बोलावं लागेल. म्हणजे उगाच एका जातीची बाजू, एका विचारधारेची बाजू, एका पक्षाला मानणारी विचारधारा आहे म्हणून त्याच्या समर्थनही करता येणार नाही, कारण मानवी संवेदना खूप महत्वाच्या आहेत. अर्थात एका महिलेचा बळी गेला आहे म्हणून या विषयाकडं अजून तेवढ्याच संवेदनशीलतेने बघावं लागेल. या सगळ्या विषयावर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल चुकलं या मताचा मी आहे. अर्थात आपण चांगुलपण करतो आहोत, आपण चांगली माणसं आहोत म्हणजे आपण उद्धट असलंच पाहिजे असं नाही ना. आपलं चांगुलपण नम्रतेनं देखील सांगता येऊ शकतं. विद्या विनयेन शोभते. माणसाचं मोठेपण नम्रपणानं अधिक उठावून दिसतं, यात कुणाचं नुकसानही होत नाही. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा स्टाफ हा उद्दाम बनला आहे आणि त्यामुळंच पुण्यातील अख्खी नागरिक या स्टाफच्या वर्तनावर नाराज आहेत.
मंडळी, उपचार कोणीही घेवोत, उपचार देणे हा रुग्णसेवेच्या कर्तव्याचा भाग आहे. पैसे नाहीत म्हणून उपचार नाकारले जाऊ नयेत. डिपॉझिट मागू नये हे जितकं नैतिकदृष्ट्या खरं वाक्य आहे तितकंच ते व्यावहारिकदृष्ट्या एक प्रश्न आहे. मोठं गुंतागुंतीचं आणि धोकादायक ऑपरेशन असताना, खर्च जास्त असताना डिपॉझिट न घेता शस्त्रक्रिया करणारी हॉस्पिटल खाजगी आहेत का? साधा प्रश्न आहे. असे हॉस्पिटल्स असतील तर कृपया त्या त्या हॉस्पिटल्सनी आपली घोषणा करावी की मी डिपॉझिटच्या शिवाय उपचार करत असतो. बरं, जे भिसे नावाचे पेशंट दाखल झाले होते ते सामान्य व्यक्ती म्हणजे अतिसामान्य व्यक्ती नव्हते. ते भारतीय जनता पक्षाचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक होते. एक आमदार आपल्या स्वीय सहाय्यकाच्या पत्नीला उपचारासाठी मदत करू शकत नसेल तर सुषमा अंधारे जी माझी वर्गमैत्रीण आहे तिचं वाक्य मला मनोमन पटतं, थू असल्या राजकारणावर, थू असल्या नेता होण्यावर, की ज्याला आपल्या स्टाफच्या शस्त्रक्रियेसाठी निधी उभा करता येत नाही. अमित गोरखे हे फडणवीसांच्या जवळचे आहेत. त्यांच्या कार्यालयातल्या माणसांनी एक फोन महाराष्ट्रातल्या कोणत्याही हॉस्पिटलला केला असता पैसे मिळतील, ऑपरेशन करा, तर हे ऑपरेशन अथवा डिलिव्हरी सहजपणे शक्य झाली असती. हे करण्याच्या आधी म्हणजे प्रॉब्लेम्स आहेत ते माहित होतं, मग अशा प्रॉब्लेम सहित डिलिव्हरीला जाताना पूर्ण काळजीनी गेले असते तर अधिक बरं झालं असतं. माझा पुढचा मुद्दा आहे, म्हणजे दोन मुद्दे आहेत. एक, कोणतं हॉस्पिटल डिपॉझिट घेत नाही त्यांनी यादी जाहीर करावी. यांनी काळजी का घेतली नाही आमदारांनी, मी भिसेविषयी बोलत नाहीये. पुढचा मुद्दा आहे, या ज्या मातृत्व घेऊ पाहणाऱ्या, मातृत्वासाठी असुसलेल्या भगिनी आहेत होत्या, या भगिनींना गर्भाशयाचा कर्करोग आहे, ज्याला लोक ओव्हेरियन कॅन्सर असं म्हणतात, ज्याला सरळ सरळ गर्भाशयाचा कर्करोग असं मराठीतलं नाव आहे.
असा कर्करोग असलेल्या महिलेने गर्भधारणा करणे हे धोकादायक ठरते. मला वाटतं याच रुग्णालयात अशा स्वरूपाची गर्भधारणा करण्याला धोका आहे असं कळवलं होतं आणि हे कळवल्यावरही मातृत्वासाठी असुसलेल्या महिलेने इंदिरा IVF सेंटरमध्ये जाऊन IVF द्वारे गर्भधारणा करून घेतलेली होती. मी असं म्हणणार नाही की धोकादायक स्थिती असताना सुद्धा गर्भधारणा का केली असा प्रश्न मी उपस्थित करणार नाही, कारण आई आपल्या लेकराला जन्म देऊन एक नवा जन्म घेत असते. मातृत्वासाठी ती असुसलेली असते. आई अशी हाक मारण्यासाठी जीव गेला तरी चालतो, त्यामुळं आई या गर्भारपणासाठी तयारच असते, पण कुटुंबियांनी तरी निदान काळजी घ्यायला हवी होती. दोषच द्यायचा असेल तर दीनानाथ मंगेशकरच्या सह इंदिरा IVF ला देखील तेवढंच जबाबदार ठरायला हवं. बरं, दीनानाथनी उपचार नाकारले आहेत का? दीनानाथनी उपचार नाकारले नाहीत. दीनानाथनी खर्चाची कल्पना दिली आहे आणि चूक ही केली आहे की डिपॉझिट भरा असं सांगितलंय. पुन्हा तोच प्रश्न येतो, डिपॉझिट न घेता एवढी गुंतागुंती शस्त्रक्रिया करणारी हॉस्पिटल्स खाजगी असतील तर कृपया कळवा. मनाला लागल्यामुळे पेशंट्सला तिथून घेऊन जाण्यात आलं, डोळ्यातल्या अश्रूंना बघण्यात आलं आणि पुढे आणखी एका हॉस्पिटलला नेलं. तिथे ती व्यवस्था नव्हती म्हणून पुढे मणिपाल हॉस्पिटलला नेण्यात आलं आणि दुसऱ्या दिवशी, दीनानाथ मधून गेल्याच्या दुसऱ्या दिवशी मणिपाल रुग्णालयात मृत्यू झालेला आहे. दुसऱ्या दिवशी या मणिपाल रुग्णालयातल्या मृत्यूबाबत कोणी बोलणार आहे का? त्याला काही बोलणार आहे म्हणजे इंदिरा IVF, Manipal रुग्णालय याविषयी कुणाला काही बोलायचं आहे का? की कुणालाही बोलायचं नाहीये? ज्या घैसास नावाच्या डॉक्टरनी 10 लाख डिपॉझिट भरा, ऍडव्हान्स द्या असं सांगितलं, त्यांचा राजीनामा घेण्यात आला आहे. केळकरांच्या सारखा डॉक्टर अजूनही त्याच उन्मादात बोलत असतो, हे तितकंच दुःखदायक आहे. मंडळी, त्याही पेक्षा दुःखदायक आहे केळकर, घैसास ही आडनाव बघून थेट भारतरत्न लता मंगेशकरांच्या नावांना काळं फासणं.
हॉस्पिटल मंगेशकरांचं, डॉक्टर घैसास, प्रमुख केळकर म्हणून सगळीच बामणं हलकट असतात असं म्हणत जा नव्याने जगा, जानव्यानो जगू नका असा एक नवा संदेश यातून दिला जातो आहे का? मंडळी, डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी 10 लाख डिपॉझिट भरा असा उद्दामपणाचा मेसेज लिहिला, सूचना लिहिली. डॉक्टर सुश्रुत घैसासांना त्या नोंदीबद्दल द्याल ती शिक्षा कदाचित मान्य केली असती, पण डॉक्टर घैसासांच्या वडिलांचा यात काय दोष? भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर सुश्रुत घैसासांचं हॉस्पिटल तोडून टाकणं कितपत योग्य आहे? हा प्रश्न पडतो ना, कितपत योग्य आहे? आणि चित्रा वाघांच्या सारख्या आमदार त्याचं खुलेपणानं समर्थन देखील करतात. चित्रा वाघांनी या तोडफोडीचं केलेलं समर्थन जसं मान्य होणार नाही, तसं या डॉक्टरांच्या बाबत समर्थन करणाऱ्या माणसांचं समर्थन देखील मान्य होणार नाही. या हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या अनेक पेशंट्सची चांगले अनुभव आहेत. माझेही एक माहिती अधिकार कार्यकर्ते यकृताच्या आजारामुळे तिथे ऍडमिट होते, त्यावेळी मला आलेला अनुभव डॉक्टरांचा उपचाराचा चांगला आहे, पण स्टाफच्या बाबतीत मात्र हा अनुभव अजिबात चांगला नाही, अजिबात नाही. आपण जणू काही उपकार करण्यासाठी बसलेलो आहोत असाच भाव त्या स्टाफच्या मनामध्ये असतो. आणि खरं सांगू, दीनानाथ हॉस्पिटलच्या डॉक्टरांना मीडियाचं ग्रामर अजून कळलेलंच नाही. अजूनही ते आपण सेवाभाव करतो म्हणजे चांगले आहोत आणि हे लोकांनी गृहीत धरलं पाहिजे याच मतावरती ठाम असतात आणि त्यातूनच ही अरोगन्सी वाढत जाते. जसा निष्काळजीपणा भिसे कुटुंबियांच्याकडून झाला, खरं तर 5 महिने गर्भारपणाच्या काळात जी तपासणी व्हायला पाहिजे होती ती केली गेली नाही, नियमित तपासणीला आणलं नाही. गर्भारपण धोकादायक आहे हे माहीत असताना IVF द्वारे गर्भारपण केलं गेलं आणि त्यानंतरही आमदार असलेल्या आपल्या साहेबाच्या प्रभावाचा वापर करून दीनानाथ मध्येच मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून उपचार मिळवणं शक्य होतं. अहो, देवेंद्र फडणवीस तर अनेकांना लाखो रुपये उपचारासाठी देत असतात. एवढंच काय, देवेंद्र फडणवीसांनी ज्यांना मदत केली आहे ना, ज्यांना मदत केली आहे ती माणसं देखील, म्हणजे लातूरचा एक तरुण आहे जो शिक्षण संस्था चालवतो, हो, बिकट अवस्था कळल्यावर आपल्या फाउंडेशन कडून देवेंद्र फडणवीसांनी पाठवलंय. मी नाव यासाठी सांगत नाही की लोक त्याच्या मागे लागतील म्हणून 2-2 3-3 लाखाचे चेक तो देऊन टाकतो. 2-2 3-3 लाखाचे चेक तो देऊन टाकतो. ही त्यांची स्थिती असेल, त्यांची क्षमता असेल तर कळवलं असतं तर 10 लाख काय 20 लाखाचा निधी सुद्धा आमदाराच्या पीए साठी मिळू शकला असता. आमदारांनी केलेला त्रागा नंतरचा हा वेळेवर उपचारासाठी केला असता तर अधिक बरं ठरलं नसतं का? या निमित्तानं संधी मिळाली आहे म्हणून बामणं बडवायला घेतलीत ते काय फारसच चांगलं आहे असं मला वाटत नाही. अर्थात अशा स्वरूपाचं डिपॉझिट मागणं हे कधीच योग्य नव्हतं, योग्य नाही, योग्य असणार नाही. जी चूक झाली आहे ती झाली आहे, मोठ्या मनाने मान्य करावी लागेल. आणि या चुकीकरता जर बामणं बडवायची असतील, डॉक्टर सगळीच ठोकायची असतील तर या देशात काम करायला डॉक्टर तयार होतील का, हाच माझा मोठा प्रश्न आहे. नमस्कार.